जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय वा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. त्याचबरोबर शेती पूरक व्यवसाय करत असाल तेव्हाच. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक प्रयत्न करत आहोत की शेतीपूरक व्यवसायासंबंधित सविस्तर माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत शेतीपूरक व्यवसाय संबंधित आणखी एक ट्रेनिंग, ते म्हणजे रेशीम कोष उत्पादन प्रशिक्षण. रेशीम कोष उत्पादन तुम्हाला जर सुरू करायचं असेल तर या विषयावर कुठे तुम्हाला ट्रेनिंग मिळणार, ते सुद्धा मोफत, निवास व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन व तुम्हाला जर आवश्यकता असेल बँक लोनची तर बँक लोनसुद्धा उपलब्ध करून दिल्या जाईल. तसेच बँक लोन मिळवण्याकरिता मार्गदर्शन, प्रोजेक्ट रिपोर्ट बनविणे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. चला शेतकरी बंधूंनो, बघूया रेशीम कोष उत्पादन प्रशिक्षण. हे प्रशिक्षण ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारे राबविले जाते. हे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्याची लीड बँक संचालित करत असते. आपण उदाहरणार्थ एक एक्झाम्पल म्हणून यवतमाळ जिल्ह्याचं बघत आहोत. यवतमाळ जिल्ह्याची लीड बँक ही सेंट्रल बँक आहे, म्हणून सेंट्रल बँक ऑफ इंडियाद्वारा हे संचालित केले जाते. स्टेट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यांच्याद्वारे हे राबविले जाते. या प्रशिक्षणामध्ये विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण आहे. हे बँक लोन मार्गदर्शन, विनामूल्य निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता व भोजन तुम्हाला विनामूल्य या प्रशिक्षणामध्ये दिले जाते. आवश्यक कागदपत्र. प्रशिक्षणाकरिता आवश्यक कागदपत्र: एक आधार कार्ड, बँक पासबुक, शाळा सोडल्याचा दाखला, ration card, passport size photo 5 प्रतीमध्ये, मनरेगा लाभार्थी असल्यास जॉब कार्ड, दारिद्र्य रेषेचे कार्ड, मनरेगा कार्ड किंवा PIP दाखला. अर्जाची किंमत. प्रशिक्षणासाठी प्रवेश अर्ज शुल्क मोफत आहे, निशुल्क आहे. अर्जासाठी कोणत्याही व्यक्तीला तुम्ही शुल्क अथवा रक्कम देऊ नये असं शासनातर्फे आवाहन करण्यात येते. हे प्रशिक्षण संपूर्णतः मोफत आहे. पात्र लाभार्थी. लाभार्थी हा 18 ते 45 वर्ष वयोगटातील असला पाहिजे. मराठी भाषा लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे, कारण हे प्रशिक्षण मराठीमध्ये शिकविले जाते. ग्रामीण भागातील युवक व युवतींना प्राधान्य दिले जाते. व्यवसायातील अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य दिले जाते.
प्रशिक्षणार्थीची निवड. प्रशिक्षणासाठी पात्र प्रशिक्षणार्थीची निवड मुलाखतीद्वारे केली जाते. प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये. संपूर्ण प्रशिक्षण विनामूल्य आहे. उत्तम व अनुभवी प्रशिक्षक तुम्हाला प्रशिक्षण देतात. निवासाची व्यवस्था विनामूल्य आहे. योग प्रशिक्षण आहे. चहा, नाश्ता व भोजन विनामूल्य. उद्योजकीय गुणवत्ता प्रशिक्षण, बँक लोन प्रस्ताव मार्गदर्शन. प्रशिक्षणाचा कालावधी. जर तुम्हाला रेशीम उद्योग सुरू करायचा असेल तर यासाठी तुम्हाला शासनातर्फे किती दिवसाचं प्रशिक्षण दिले जाते? 10 दिवसाचं. 10 दिवस तुमची राहण्याची, जेवण्याची, नाश्त्याची सर्व व्यवस्था शासनातर्फे केली जाते. प्रशिक्षणाकरिता संपर्क. सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, यवतमाळ, प्लॉट नंबर 4, जिल्हा परिषद बचत भवनजवळ, शासकीय रुग्णालय चौक, यवतमाळ. फोन नंबर 07232244890 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क केला असता तुम्हाला या प्रशिक्षणाविषयी आणखी अधिक माहिती तुम्ही मिळवू शकता. याचबरोबर प्रशिक्षणाकरिता प्रवेश घेण्यासाठी आणखी तुम्ही कुठे संपर्क साधाल? तुमच्या भागातील जवळच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत व इतर बँकेच्या शाखेत, सर्व पंचायत समिती कार्यालय, विस्तार अधिकारी उद्योग तुम्ही संपर्क साधला असता या प्रशिक्षणाविषयी तुम्हाला अधिक माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.